जण तुम्हाला फोन करतील, जे कधी तुम्हाला पंधरा वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं? ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं फोन करायचा असेल तर
इथे पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक इतके आहेत, ते तुमच्या फोनला घाबरणार नाहीत, तुमच्या धमकीला घाबरणार नाहीत. आता तुम्ही तुमचं बघा.
इंदापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये supriya sule यांनी मोठे भाऊ ajit pawar यांना चांगलेच आव्हान दिले. supriya sule अजितदादांना म्हटले, माझ्या वैयक्तिक कारणावरून मला टोकू नका. निवडणुकीच्या रिंगणामध्ये लढा आणि त्याच्यावरतीच बोला. लोकांना फोन करून सांगता यांच्या सभेला जाऊ नका, पण सर्व लोक sharad pawar साहेबांच्या पाठीशी आहेत.
घटस्फोट घेऊन सात महिने झालेत, त्याच्यामुळे माझ्यावर टीका करताना विचार करून टीका करा. तुमच्या धमकीला घाबरणार नाही. आता तुम्ही तुमचं बघा. करेक्ट कार्यक्रम तुमचा विधानसभेत होईल याची चिंता तुम्ही करा. की पवार साहेबांच्या सभेला जाऊ नका असं लोकांना चाललंय. मला त्यांना सांगायचंय, हा इंदापूर तालुका आहे, इथे पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक इतके आहेत, ते तुमच्या फोनला घाबरणार नाहीत, तुमच्या धमकीला घाबरणार नाहीत. आता तुम्ही तुमचं बघा, कारण का कार्यक्रम इथे होणार नाहीये, करेक्ट कार्यक्रम तुमचा विधानसभेत होईल याची चिंता तुम्ही करा.